गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक अकरा, समास दहा, निस्पृह वर्तणूक. स्पृहा म्हणजे इच्छा आणि निस्पृह म्हणजे ज्याला स्वतःच्या लाभासाठी अगर सुखासाठी वा कीर्तीसाठी काहीही करावयाचे नसते, पण कर्तव्य किंवा श्रीगुरूंची आज्ञा म्हणून तो कर्म करीत असतो. असा निष्काम कर्मयोगी म्हणजे समर्थांचा निस्पृह महंत होय. थोडक्यात म्हणजे ज्याला कशाचीच इच्छा नाही, अभिलाषा नाही, जो विरक्त असतो तोच निस्पृह असतो. ईश्वर या संपूर्ण विश्वाचा अंतर्यामी वास करतो, म्हणून त्यास अंतरात्मा म्हणतात. केवळ आपल्या साक्षीभावाने तो विश्वाचा कारभार चालवतो. तो ईश्वर अत्यंत महान आहे. हाच ईश्वर मानवी देहात राहून त्या ईश्वराप्रमाणे वागतो, त्याला समर्थ त्याला समर्थ मह समर्थांचा तो महंत होय. ईश्वराने विश्व निर्माण करण्यासाठी प्रकृतीला प्रेरणा दिली. त्या प्रेरणेच्या गतीने एकापेक्षा एक चांगले प्राणी निर्माण झाले. त्या सगळ्या शेवटी म्हणजे अखेर ईश्वराने माणूस निर्माण केला आणि प्रकृतीच्या निर्मितीची ती सीमाच झाली.
ईश्वराने प्रकृतीने जीवाला माणूस बनवले आणि त्याला ईश्वरप्राप्तीच्या दारापर्यंत आणून पोहोचवले. म्हणून एकदा माणूस म्हणून जन्माला आल्यावर माणसाने स्वतःच्या प्रयत्नाने त्या ईश्वराला जाणून घेऊन ईश्वर व्हावे, म्हणजे प्रकृतीच्या मर्यादा ओलांडून त्याने सच्चिदानंद असणाऱ्या परब्रह्मापर्यंत पोहोचावे, हेच खरे नरदेहाचे सार्थक होय. इतर सर्व प्राणीमात्रांपेक्षा माणूस हा प्राणी विकसनशील आहे. त्याच्यामध्ये सद्भाव, चिद्भाव व आनंदभाव विकसित होण्याची ताकद आहे व ती तो कमवितो. माणूस आपले नाव अमर व्हावे किंवा अमरत्वाचा अनुभव यावा म्हणून धडपडत असतो, तो सद्भाव आहे. माणूस ज्ञान मिळवल्याशिवाय राहू शकत नाही. सतत प्रत्येक गोष्टीचे ज्ञान मिळवण्यासाठी तो अनेक प्रकारचे प्रयत्न करत असतो. माणूस हा एकच प्राणी असा आहे की तो अखंड ज्ञानोपासना करणारा आहे, म्हणून त्याला त्याच्या ठिकाणी चिद्भाव आहे. माणूस आनंद मिळवण्यासाठी नवीन नवीन मार्ग शोधून काढतो, त्यासाठी नवीन नवीन कल्पना करून सौंदर्य निर्माण करतो. ईश्वरावर तो अकृत्रिम प्रेम करू शकतो, हा त्याचा आनंदभाव होय. जीवनामध्ये सच्चिदानंदाचा आविर्भाव झाला की माणूस ईश्वराप्रमाणे कर्म करतो. सर्व काही करूनही कशामध्येच तो कर्तेपणाने मीपणाने अडकत नाही. महंताच्या वागण्याचे हेच मुख्य लक्षण आहे. म्हणून समर्थ आता पहिल्याच ओवीत आपल्याला सांगतात, श्रीराम समर्थ श्रीराम, मूर्ख एकदेशी होतो, चतुर सर्वत्र पाहतो, जैसा बहुधा होनी भोगितो नाना सुखे श्रीराम, तोची अंतरात्मा महंत, तो का होईल संकोचित, प्रशस्त जाणता समस्त, विख्यात योगी श्रीराम. की मूर्ख माणूस संकुचित व मर्यादित जीवन जगतो, तर चतुर मनुष्य व्यापक होऊन सुख भोगतो. ज्याप्रमाणे अंतरात्मा अत्यंत चतुर व चाणाक्ष असून तो सर्व कार्य करत असतो, त्याप्रमाणे निस्पृह काम करत असतो. तो अत्यंत हुशार व प्रत्येक काम चतुराने करत असतो. मूर्ख मात्र चतुर नसतो, त्यामुळे जीवनात त्याची फजिती होते, त्याला अपयश येते. याला एकच कारण आहे की ते म्हणजे चतुरपणा त्याच्याजवळ नसतो. मूर्ख हा मी आणि माझे या संकुचित विचारात राहतो, तर चतुर हे विश्वच माझे घर हे समजून वागतात. जो चतुर, व्यापक, सर्वज्ञ योगी असतो तो ईश्वराप्रमाणे व्यापक असतो. मग तो मर्यादित संकुचित जीवन कसे जगेल?
कर्ता भोक्ता तत्वता भूमंडळी सर्व सत्ता, त्या वेगळा त्यास ज्ञाता पाह पाहेसा कौणू श्रीराम. की जसा ईश्वर सर्व जीवांचा कर्ता भोक्ता असून सर्व ब्रह्मांडावर त्याची सत्ता चालते, पण त्यात तो अडकत नाही, त्यापासून तो अलिप्त असतो. अगदी निस्पृह असणारा समर्थांचा महंतही त्या ईश्वर स्वरूपापेक्षा वेगळा नाही, कारण तोही जसा अंतरात्मा शरीरात राहून सर्व कार्य करतो तसा निस्पृह जगात राहून सर्व कार्य करतो, पण तरीही त्यापासून तो दूर असतो. ऐसे महंते असावे, सर्व सार शोधून घ्यावे, पाहू जाता न संपडावे एकाएकी श्रीराम. कीर्ती रूपे उदंड ख्यात, जाणती लहान थोर समस्त, वेश पाहता शाश्वत एकही नाही श्रीराम. प्रगट कीर्ती ते ढळेना, बहुत जनास कळेना, पाहू जाता ढळेना काय कैसे श्रीराम. महंत असा असावा की त्याने सर्वांचे सार निवडून सारनिष्ठ व्हावे. सर्वांमध्ये वावरत असताना तो सर्वांना हवासा वाटत असला तरी त्या भरीस त्याने पडू नये. लोक आपल्याला चांगले समजतात, त्यांना आपण हवे आहोत, त्यामुळे त्याने लोकांनी आपल्याला केवळ चांगले म्हणावे म्हणून त्यांच्यामध्ये रेंगाळू नये. म्हणून येथे समर्थ सांगतात की त्यांचा जो निस्पृह महंत आहे तो या कशातच अडकत नाही, त्याने अडकू नये, म्हणजे त्याने लोकेशनामध्ये अडकू नये. समाजातील लहान थोर सर्व लोक उदंड कीर्तीच्या रूपाने त्याला सर्व जाणत असतात, पण तो हा असा आहे असं वेगळ्या नेमक्या शब्दात त्याच्या बाह्य रंगावरून ठामपणे आपल्याला सांगता येत नाही. त्याच्या उघडपणे असलेल्या कीर्तीला कधीच उणेपणा येत नाही, पण फार मोठ्या समाजाला त्याच्याविषयी नक्की अंदाजही बांधता येत नाही व तसा प्रयत्न केला तर बऱ्याच गोष्टी न कळता तशाच राहून जातात. वेशभूषण ते दूषण, कीर्तिभूषण ते भूषण, चाळणी विण एक क्षण जाऊच नेदी श्रीराम. की एखाद्या व्यक्तीने साधूचा वेश परिधान केला पण त्याच्या अंतरंगात साधूचे काहीच गुण नसतील तर केवळ वेश धारण करणे हे त्याच्यासाठी भूषण न ठरता दूषण ठरते. आजकाल आपण सगळीकडे पाहतो की या बाह्य पोशाखाला युवा पिढी अत्यंत महत्त्व देते. दोन तीन हजाराच्या खाली आणि ब्रँडेड कपडे सर्वांनाच हवे असतात. जितके महाग कपडे घातले जातील यावरून त्यांची किंमत ठरविल्या जाते.
पण खरेच असे बाह्य अंगांनी कितीही महागडे कपडे घातले आणि फक्त बहिरंगाला फाजील महत्त्व दिले तर अंतरंगाकडे दुर्लक्ष होणारच. म्हणूनच समर्थ येथे सांगतात, वेशभूषण ते दूषण. फक्त बाह्य रंगांनी कपड्यांनी आपले सौंदर्य व व्यक्तिमत्व फुलणार नाही, तर समाजात तुमची कीर्ती आणि नाव लौकिक हेच खरे भूषण होय. साधी राहणी, उच्च विचारसरणी असणारा समाजाला भूषण आणि नावलौकिक मिळवणारे असतात. संत साधू अशी कोणती किमती वस्त्र घालतात हो, तरीही ते किती प्रसिद्ध आहेत, किती कीर्तिरूपाला आलेले आहेत. कोदंडधारी राम राजवस्त्रांमुळे मोठे झालेत का? महात्मा गांधीजीच्या अंगावर कोणते भरजरी वस्त्र होते? परंतु ही माणसे विश्वाला भूषणावह झाली. त्यांना त्यांनी कपड्यांपेक्षा अंतरंगाला महत्त्व दिले. म्हणूनच हे लोक कीर्तीच्या सुद्धा कधी मागे लागले नाही, तर कीर्तीच त्यांचे भूषण झाली, अलंकार झाली. अशा समर्थांच्या निस्पृह सारासाराचा विचार करून सार निवडतो तो एकही क्षण विचार करून सार निवडतो तो एकही क्षण आपल्या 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 कार्याशिवाय दुसऱ्या कुठल्याच कार्याचा कशाचाच तो विचार करत नाही. सतत आपले कार्य उत्तम रीतीने कसे करता येईल याचेच तो सतत चिंतन करीत असतो. त्यागी ओळखीचे जन सर्व काळ नित्य नूतन, लोक शोधून पाती मन परीच्छा दिसेना श्रीराम. की कार्याच्या निमित्ताने जेथे बऱ्याच लोकांची ओळख झालेली असते तिथं त्यांचा ज जम बसलेला असतो. ते ठिकाण सोडून त्या महंतांनी नव्या क्षेत्रात कार्यासाठी जायचे असते आणि ते जातातही, कारण सर्वत्र लोक त्यांच्या अंतरंगाचा ठाव घेतात, पण त्यांना महंताचा स्वार्थ मात्र त्यात कुठेच दिसत नाही. आपण पाहतो की सगळे संत सुद्धा कार्य करण्यासाठी आपल्या जन्मस्थळापासून दुसरीकडे लांब गेले हो. समर्थांनी तर किती मोठं भारत भ्रमण केलं आहे. मग फक्त त्यांनी ओळखीच्या लोकांमध्ये राहून महंती नाही केली आहे. म्हणूनच समर्थ एका ठिकाणी म्हणतात की महंती आपल्या लोकांमध्ये करू नये असंही सांगतात. पुरते कोणाकडे पाहेना, पुरते कोणासी बोलेना, पुरते एक स्थळी राहेना, उठोन जातो श्रीराम. जाते स्थळ ते सांगेना, सांगितले तेथे तरी जायेना, आपुली स्थिती अनुमाना ये ओचने दी श्रीराम. लोकी केले ते चुकावी, लोकी भाविले ते उलथवी, लोकी तर्किले ते दावी, निर्फळ करुणी श्रीराम. लोकास पाहायचा आदर, तेथे याचा अनादर, लोक सर्व काळ तत्पर, तेथे याची अनिच्छा श्रीराम.
की काही ठराविक व्यक्तींशीच सतत अनुसंधान बांधून तो राहत नाही. कारण खूप जर अनोळखी झाली तर अति ओळखी झाली तर अति तिथे माती होते आणि मग ते लोक आपलं ऐकायला तयार होत नाही. सतत त्याच त्याच लोकांशी सल्लामसलत करीत नाहीत आणि एकाच ठिकाणी ते कधीच स्थिरपणे राहत नाही. आपलं कार्य मार्गी लागताच ते तेथून लगेच निघून जातात. कारण त्यांना स्वतःच्या कीर्तीसाठी, स्वतःच्या स्वार्थीसाठी, कुठलंच स्वार्थासाठी कुठलंच कार्य करायचं नसते. म्हणून लोकेशनामध्ये महंत अडकत नाही. लोकेशना टाळण्यासाठी व कार्याची गुप्तता सांभाळण्यासाठी पुढील मुक्कामाची जागासुद्धा वेळ प्रसंग आला तर ते कोणाला सांगतही नाही आणि कदाचित सांगितलीच तर ते तिथे जाऊनच ते कार्य करतील असंही सांगता येत नाही. अशा रीतीने स्वतःच्या व कार्याचा प्रभाव होऊ देत नाही, गाजावाजा होऊ देत नाही. त्यांची कार्यपद्धती, कार्यस्थळ व कार्याचे स्वरूप याविषयी ते कधीही कुणालाही त्याचा अंदाजच येऊ देत नाहीत. महंताच्या बहिरंगावरून जर त्याला कोणी ओळखायला लागले तर त्यांचा अंदाज नेहमी चुकीचाच ठरतो. कारण लोकांची काही अनुकूल तर काही प्रतिकूल भावना झाली असेल तर ती त्याच्यासाठी निरर्थक ठरते. कारण लोकांनी त्यांचे व्यक्तिमत्व व त्यांचे कार्य यासंबंधी काही तर्क बांधण्याचा विचार केला तर तर्कसुद्धा कधीकधी खोटा ठरतो. म्हणून त्यांना तर्कानी कधीही असं ठरवता येत नाही की महंत असं असं अमके करतील, असं असं करतील, हे त्यांच्या बाबतीत काहीच सांगता येत नाही. लोकांना तो भेटावा असे वाटते, पण त्या महंताला मात्र लोक नको असतात. लोक त्यांची सेवा करण्यासाठी तत्पर असतात, पण त्यांना त्यांची सेवा पण नको असते. कारण त्यांना लोकांमध्ये राहून जरी कार्य करायचं असलं तरी जास्त आपुलकी आणि जास्त जर जवळीक निर्माण झाले तर त्यांना पाहिजे तसं कार्य करता येत नाही. म्हणून ते जास्त कोणाशी घसेट करत नाहीत. एवं कल्पिता कल्पेना ना तर्किता हि तर्केना कदापि भाविता भावेना योगेश्वर श्रीराम. ऐसे अंतर सापडेना शरीर ठाई पडेना क्षण एक विषंबेना कथा कीर्तन श्रीराम. लोकसंकल्प विकल्प करीती ते अवघेची निर्फळ होती जनाची जना लाजवी वृत्ती तेव्हा योगेश्वर श्रीराम. म्हणून हा श्रेष्ठ योगी कल्पना, तर्क, भावना यांच्या आवाक्यात सापडत नाही.
सामान्य माणसाची विचारपद्धती आणि महंतांची विचारपद्धती यात खूप मोठा फरक आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून महंत जाणीवपूर्वक लोकांपासून कधीच दूर जात नाही, दूर राहतात असे नसून राजकारणातील पळा पाळावयाची गुप्तता या हेतूने महंत सावधानता बा बाळगतात. त्यामुळे ज्ञानी आणि अज्ञानी यांच्यातला संबंध असेच असावयाला हवे. म्हणूनच महंत हे ज्ञानी असतात आणि ते त्याच पद्धतीने राहतात. अशा प्रकारे ज्याच्या अंतरंगाचा अंदाज लागत नाही, जे शरीरानेही एका ठिकाणी कधी राहत नाही, पण ते लोक मात्र कथा कीर्तनादी उपासना मात्र कधीच चुकवत नाही. लोक महंतासंबंधी त्यांच्या त्यांच्या बुद्धीप्रमाणे तो असा आहे, तो तसा आहे इत्यादी प्रकारे समजूत करून घेतात, पण त्या सगळ्या चुकीच्या ठरतात. नंतर लोकांनाच आपल्या समजुतीचे वैगुण्य लक्षात येते आणि मग त्यांनी ते वरमतात. योगेश्वर असावा तर असाच असावा असं समर्थ सांगतात. भोवती शोधून पाहिले बहुतांच्या मनास आले, तरी मग जाणावे साधिले महत्कृत्य श्रीराम. की एखादे मोठे कार्य सिद्धीला नेण्यासाठी फार मोठ्या जनसमुदायाची गरज असते. या जनसमुदायाला कार्याचे महत्त्व, त्यांचे फायदे काय आहे हे सर्व सांगून त्यांना ते पटले तर अवघड व मोठे कार्यही सहज साध्य करता येते. अखंड एकांत सेवावा, अभ्यासची करीत जावा, काळ सार्थकची करावा, जनासहित श्रीराम. उत्तम गुण तितुके घ्यावे, घेऊन जनास शिकवावे, उदंड समुदाये करावे, परिगुप्त रूपे श्रीराम. अखंड कामाची लगबग, उपासनेस लावावे जग, लोक समजो न मग आज्ञा इच्छिती श्रीराम. महंताने जास्तीत जास्त वेळ एकांतात राहून कार्यासंबंधीचा अभ्यास करीत राहावे आणि वेदांत चिंतन कधीच सोडू नये. समर्थांनी सुद्धा एकांतात जाऊन वेदांत चिंतन केले. त्यांनी दासबोधाचा ग्र सारखा ग्रंथ सुद्धा शिवथर घळीमध्ये जाऊन लिहिला, कारण त्या घळीमध्ये त्यांना एकांत मिळत होता. आणि एकांतात जर काही कार्य केले, काही आपण विचार केला तर तो खूप योग्य पद्धतीने करता येते, कारण तिथे कशाचाच व्यत्यय येत नाही. आपले माननीय पंतप्रधान सुद्धा एवढ्या मोठ्या पंतप्रधान पदावर असतानाही इतक्या व्यस्त जीवनातही थोडा वेळ काढून गुहेत जाऊन चिंतन करतात, हे प्रत्यक्ष टी व्हीवर आपण पाहिले आहे. त्यामुळे स्वतःच्या आयुष्याबरोबरच इतर लोकांचे आयुष्य सार्थकी लावण्याचे काम हे लोक करत असतात.
जेथे जे जे काही चांगले दिसेल ते ते आधी स्वतः शिकतात, त्याचं आचरण करतात आणि मग ते लोकांना शिकवतात. स्वतः सगळ्यांपासून अलिप्त राहून समाजामध्ये अनेक प्रकारच्या संघटना उभ्या उभ्या करतात आणि प्रत्येक कामामध्ये स्वतः तत्परतेने उभे राहून स्वतः आधी कार्य करतात आणि मग इतर लोकांना त्या कार्यामध्ये गुंत गुंतवण्यासाठी सहकार्य करतात, त्यांना त्यासाठी समजून उमजून सांगतात आणि त्यांना उपासनेच्या मार्गाला प्रवृत्त करतात. जेव्हा लोकांना त्यांची ही तळमळ प्रत्यक्ष डोळ्यांनी दिसते, ते कार्य करत असताना दिसतंय, ते उपासना करत असताना दिसते, तेव्हा मग लोक त्यांची आज्ञा पाळायला तयार होतात. कारण कोणी जर नुसत्याच आज्ञा केल्या आणि स्वतः काहीच केलं नाही तर लोक त्याला कधीच मानत नाही. म्हणून आधी केले मग सांगितले अशा लोकांचंच सगळ्या आज्ञा लोक आनंदाने पाळत असतात. आधी कष्ट मग फळ, कष्टची नाही ते निर्फळ, साक्षेपे विणा केवळ वृथा पृष्ठ श्रीराम. की प्रथम अधिक प्रयत्न, खूप प्रयत्न योग्य दिशेने केल्याशिवाय फळ मिळत नाही. मग एखाद्या विद्यार्थ्याला जर परीक्षेत यश मिळवायचे असेल तर त्यासाठी वर्षभर त्याला खूप अभ्यास करावा लागतो आणि तो अभ्यास करून त्याला यश मिळवावे लागते. पण त्यांनी जर नुसत्याच अशा आशा केल्या की मी खूप चांगल्या मार्गाने पास होईल, उत्तम मार्काने पास होईल, मी मेरिटमध्ये येईल आणि कष्ट काहीच करणार नाही, तर मग नुसत्या अशा आशा आकांक्षा ठेवून त्याला यश थोडी मिळणार आहे. त्याला त्याच्यासाठी वर्षभर मेहनतीने खूप कष्टाने अभ्यास करून ते फळ मिळवावे लागते. नाहीतर नुसत्याच आशा केल्या तर त्या व्यर्थ जातात. सतत प्रयत्नशील नसतील तर ते न करणारा स्वतःला अकारणच ते पोसतात. लोक बहुत शोधावे, त्यांचे अधिकार जाणावे, जाण जाणून धरावे जवळ दुरी श्रीराम. अधिकार परत्वे कार्य होते, अधिकार नसता व्यर्थ जाते, जाणूनी शोधावी चित्ते नाना प्रकारे श्रीराम. अधिकार पाहून कार्य सांगणे, साक्षेप पाहून विश्वास धरणे, आपला मगज राखणे काही तरी श्रीराम. की अशा चांगल्या लोकांचा की जे कार्य करणारे आहेत तर जागोजागी अनेक लोकांचा असा शोध घ्यावा, त्यांची योग्यता लक्षात घेऊनच त्या लोकांना जवळ करावे. कारण कोण चांगलं कार्य करू शकते, कोण करू शकत नाही, याची पारख माणसाला असायला हवी. मग जे चांगलं कार्य करणारे लोक आहेत त्यांना जवळ करावे आणि जे आळशी लोक आहेत त्यांना मात्र दूर ठरावे, दूर ठेवावे. आवश्यक ती योग्यता असेल तरच चांगलं कार्य होऊ शकतं आणि भलत्या माणसाच्या हातात जर कार्य सोपवलं तर कार्याचा नाश होतो. म्हणून अनेकांची मने तपासून पहावी, पारखून घ्यावीत. अधिकार असेल तरच त्याला काम सांगावे. क्रियाशीलता पाहून त्यावर विसंबून राहावे व त्या सर्व उलाढालीत प्रवाह पतित न होता आपली बुद्धी मात्र शाबूत ठेवावी. हे प्रचितीचे बोलिले, आधी केले मग सांगितले, मानेल तरी पाहिजे घेतले कोणी एक श्रीराम. मन ते महंत करावे, युक्ती बुद्धीने भरावे, जाणते करुनी विखरावे नाना देशी श्रीराम. समर्थ स्वतः या समासासंबंधी म्हणतात की मी या समासात जे निस्पृह लक्षणं सांगितली ती सर्व आधी केले मग सांगितले या पद्धतीने केले आहे. समर्थांच्याही अंगी ही सर्व लक्षणे आधी त्यांनी बांधली व नंतर इतरांना त्याचा उपदेश केला. ज्याला ही निस्पृहाची लक्षणे आवडली असतील त्यांनी ती अवश्य स्वीकारावी. समर्थांनी अकराशे मठांची स्थापना करून त्या अकराशे मठांमध्ये प्रत्येक महंत निर्माण केला आणि त्या प्रत्येक महंत जेव्हा शक्ती युक्ती बुद्धीने परिपूर्ण झाला तेव्हा त्याची नियुक्ती मठाधिपती म्हणून करून त्यांच्याकडून कार्य करून घेतले आणि ते सगळं करून तिथून मात्र स्वतः एकांतात निघून गेले. की जसे ते स्वतः एकांतात गेले तसेच वेदांत चिंतन केले व इतरांनीही वेदांत चिंतन करावे असे त्यांनी सांगितले. मग महंताकडूनही त्यांनी तेच करून घेतले होते. समासाच्या शेवटच्या ओवीत समर्थ म्हणतात की याच पद्धतीने महंतानेही स्वतःच्या योग्यतेचे महंत निर्माण करावे. आजही याची गरज आहे, कारण राजकारणामध्ये आपण पाहतो की सगळीकडे भ्रष्टाचार दिसतो आहे. म्हणून तो भ्रष्टाचाराला जर आळा घालायचा असेल तर आजही असे राजकारणी म्हणजे असे युवा पिढी तयार झाली पाहिजे की समर्थांनी सांगितलेले महंताचे गुण त्याच्या अंगी असायला हवे, तरच देशाचा कारभार चांगला चालू शकेल. कारण महंताची सर्व युक्ती व बुद्धी त्यांना वेळोवेळी समजून सांगितल्या गेली पाहिजे. त्यांनी संपूर्ण तयारीनिशी वेगवेगळ्या प्रदेशामध्ये असे लोक पाठवून आपले कार्य केले पाहिजे. समर्थांनी त्यांच्या हयातीत कल्याण स्वामी, उद्धव स्वामी, दिवाकर स्वामी, भीमास्वामी, भीमस्वामी, वेणाबाई आदी अनेकांना त्यांनी इतरांना अनुग्रह देण्याचे अधिकार दिले होते. म्हणजे आपल्या सारखे करीती तात्काळ असं त्यांनी असे महंत निर्माण केले की स्वतःसारखेच त्यांच्या त्यांना सुद्धा त्यांनी तयार केले आणि त्यांना अनुग्रह देण्याचा अधिकार दिला व त्यांच्या डोळ्यासमोर अशी शिष्य परंपरा व मठाचे जाळे वर्धिष्णू झालेले व विणले गेलेले त्यांनी स्वतः पाहिले. आपणही असे निस्पृह लक्षणे अंगीकारण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठी मात्र विवेक व वैराग्य हवे. म्हणून पुढच्या दशकामध्ये समर्थ आपल्याला विवेक व वैराग्य सांगणार आहेत. जय जय रघुवीर समर्थ.